बाजीरावता वीरच मोठा,
बाजीराव तो वीरच मोठा,
बाजीराव तो वीरच मोठा,
अरे बाजीराव तो वीरच मोठा.
अरे हथियारों से उत्तर देना,
हथियारों से उत्तर देना,
दुश्मन की हुंकारों को,
दुश्मन की हुंकारों को.
नमस्कार, जय श्रीराम. श्री दुर्गा माता दौड या दौडीचा इतिहास चारशे वर्षांचा आहे. चारशे वर्षांपूर्वी काय बरं झालं होतं? आईसाहेब जिजाऊंनी नवरात्रीमध्ये जे मागणं मागितलं होतं, हा देव, हा देश आणि हा धर्म टिकावा, या देवादेशा धर्माचा गाडा सुरळीतपणे चालावा आणि या पाची पाचशांचा नरडीचा घोट घेणारा नरपुत्र भाऊ माझ्या पोटी जन्माला यावा, ते मागणं मागायला जाणं म्हणजे श्री दुर्गा माता दौड. यामध्ये कोण कोण येणार बरं? तर आपल्याला सर्वांना जायचं आहे. बारा बलुतेदार, अठरा पगड जाती सर्वांनी मिळून भगव्या ध्वजाच्या ठाई यायचं म्हणजे श्री दुर्गामाता दौडमध्ये यायचं. आणि येऊन काय करायचं हो? त्या देवीला मागणं मागायचं. हे राष्ट्र टिकलं पाहिजे, हा देश टिकला पाहिजे, हा धर्म टिकला पाहिजे. हे टिकणार तर आपलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इच्छा अपेक्षा ज्या अपूर्ण राहिल्या त्या आपण पूर्ण करू. सप्तगंगा सप्तसिंधू मुक्त करा, काशीचा विश्वेश्वर सोडवा आणि कामाला चुकून होऊ नका बुवा, असं जे महाराज बोलून गेले ते त्यांचं कार्य पूर्ण करायचं म्हणजे श्री दुर्गामाता दौडीला यायचं. दौड हा शब्द काय वापरला आहे? महाराजांनी आपल्या आयुष्यभर दौडच केली, ह्या किल्ल्यावरून त्या किल्ल्यापर्यंत. आपण मग तसंच छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ इथं जमत असतो, तिथून मग रोज दहा दिवस चालणारा कार्यक्रम दहा मंदिरात जातो, दहा दिशेला जातो, त्या दिशेंना जाऊन मग ती दौड पूर्ण करतो. तिथून परत वाप सांगता इथंच होते. असं हे थोडक्यात कार्यक्रम आहे. तर रोज सकाळी साडेपाचला शिवतीर्थ मैदान, कोर्ट चौक, जळगाव येथे येणे. जय श्रीराम.